दुसऱ्या दिवशी सकाळी मीराला जाग येते आणि तिला ऑफिसमधील गोष्ट आठवते. खरंच यांनी सगळ्यांसमोर माझा बायको म्हणून सांगितले हे तिला आठवून खूप आनंद होत होता. आज ती खूप हॅपी होती. ती पाहते तर सिद्धार्थ अजून पण शांत झोपलेला होता. ती त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवते. आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवते. तिच्या स्पर्शाने त्याला जाग येते आणि तो डोळे उघडतो. त्याने असे अचानक डोळे उघडल्यामुळे ती बाजूला होणार तोच सिद्धार्थ तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. त्याने असे अचानक जवळ ओढल्यामुळे ती गोंधळून जाते. तो तिच्याकडे पाहत, बायको काय करत होतीस? त्याने असे विचारताच तिला काय सांगू आणि काय बोलू काही कळत नव्हते. त्याला हसू येते. तो पण तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो. त्याने असं स्वतःवरून मिठीत घेतल्यामुळे तिला खूप भारी वाटत होतं. सिद्धार्थ तिच्या पाठीवरून हात फिरवत, बायको तू आज अजिबात घाबरायचं नाही आणि माझ्यासोबत ऑफिसला यायचं, आपण आज सोबत जाऊया. मीरा फक्त हम्म म्हणते. सिद्धार्थ तिची मस्करी करत, बायको आज आता आपण सोबत उठलोच आहोत तर सोबत फ्रेश होऊया का? तशी मीरा लाजते. सिद्धार्थ उठून तिला घेऊन बाथरूममध्ये जातो आणि ते त्यांचा रोमांस करत अंघोळ करत होते. आज खऱ्या अर्थाने त्याने तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला होता. काही वेळाने दोघं बाहेर येतात आणि त्यांचं आवरत असतात. आज मीराच्या चेहऱ्यावर सिद्धार्थच्या प्रेमाचा रंग दिसत होता. ती टिकली लावून सिंदूर हातात घेते. तोच सिद्धार्थ तिच्या जवळ येऊन तिच्या भांगेत सिंदूर भरतो. मीरा पटकन त्याला मिठी मारत, शेवटपर्यंत असेच माझ्यासोबत राहा. सिद्धार्थ तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत, बायको मी आधी खूप चुकीचा वागलो तुझ्याशी. तुला जी शिक्षा द्यायची असेल तू ती दे, पण यापुढे हा सिद्धार्थ फक्त तुझ्यावर प्रेम करत राहील. मला तू माझ्या आयुष्यात शेवटपर्यंत पाहिजे आहेस. आणि तिला मिठीत मारतो. दोघं पण खूप हॅपी होते. दोघं हॅपी असल्यामुळे मीरा सिद्धार्थच्या आवडीचा शिरा बनवते आणि तिच्या हाताने त्याला खाऊ घालत असते. सिद्धार्थ तिला जवळ ओढून त्याच्या मांडीवर बसवतो आणि तिच्याकडे पाहत, बायको आज नवऱ्याचे खूप लाड होत आहे. मीरा हसून, हो मग? मग तर मी पण तुझे लाड करायला पाहिजे ना? आणि तिच्या ओठांवरून अंगठा फिरवतो. तशी मीरा लाजून खाली पाहते. तो पटकन तिच्या ओठांवर किस करतो. मीरा पण त्याला साथ देत असते. दोघं बराच वेळ किस करत असतात. काही वेळाने बाजूला होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. बायको आज असं वाटत आहे ऑफिसला जायचंच नाही आणि घरी राहून तुझे लाड करावे. मीरा त्याच्याकडे पाहत, चावट कुठले, चला जाऊया ऑफिसला. ती उठून बाजूला होते. तो पुन्हा तिच्याकडे पाहत, प्लीज ना बायको आपण नाही जायचं ऑफिसला. बरं ठीक आहे. मीरा एवढंच बोलली आणि त्याला खूप आनंद झाला. अहो पण घरी राहून आपण करायचे काय? बायको त्याचा विचार तू करू नकोस, त्याचा पण मी सगळा काही प्लॅन केला आहे. आज आपण दोघं बाहेर जाऊ. आजचा पूर्ण दिवस माझ्या बायकोसाठी. बरं चल आवर तुझे. काही वेळाने ते दोघं आवरून बाहेर फिरायला जातात.
तो तिला घेऊन आधी मंदिरात येतो. तिचा हात पकडून देवाकडे पाहत, देवा माहिती आहे मी आधी माझ्या बायकोसोबत खूप चुकीचा वागलो. पण आज तुझ्यासमोर मी एक वचन घेतो, या माझ्या बायकोची साथ मी कधीच सोडणार नाही. खूप प्रेम करेल तिच्यावर. त्याचं बोलणं ऐकून मीराला भरून येते. ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो काय झालं म्हणून विचारतो. तशी ती मान हलवून काही नाही झालं म्हणते. ते दोघं नमस्कार करून थोडा वेळ तिथे बसतात. त्यानंतर तो तिला घेऊन समुद्राच्या किनाऱ्याजवळ जातो. दोघं पण शांत किनाऱ्यावर बसलेले होते. ती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून येणाऱ्या लाटांकडे पाहत होती. सिद्धार्थने पण तिचा हात हातात घेतला होता आणि तो पण समोर पाहत होता. तोच एक छोटी मुलगी गुलाबाचे फूल विकत विकत त्यांच्याजवळ येते. सिद्धार्थकडे पाहत, दादा वहिनीसाठी गुलाबाचे फूल घ्या ना. त्या मुलीचं बोलणं ऐकून सिद्धार्थ त्या मुलीकडचे सगळे गुलाबाचे फुलं खरेदी करतो. तशी ती मुलगी हॅपी होते. सिद्धार्थ मीराकडे पाहत, प्लीज उभी राहतेस का? तशी मीरा उभी राहते. सिद्धार्थ तिच्या आजूबाजूला वाळूमध्ये हार्ट काढतो आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसून ती सुंदर गुलाबाची फुलं पकडतो आणि जोराने ओरडत, I love you बायको, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. तशी मीरा ते फुलं हातात घेते आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवत, मी पण खूप प्रेम करते तुमच्यावर, I love you to. तिचं सिद्धार्थ पटकन उभा राहतो आणि तिच्या पण कपाळावर किस करतो आणि तिला मिठी मारतो. नंतर दोघं खूप फोटो काढतात आणि पाणी पाणी खेळतात. मीरा त्याच्याकडे पाहत, अहो मला भूक लागली आहे, प्लीज काहीतरी खाऊया. सिद्धार्थ तिला हॉटेलमध्ये घेऊन जातो आणि तिच्या आवडीचे जेवण ऑर्डर करतो. ते दोघं आनंदाने जेवण करतात. त्यानंतर तो तिला घेऊन आईस्क्रीम पार्लरमध्ये येतो. तिला तर खूप आनंद होतो. तिच्याकडे पाहत, बायको तुला जेवढा तुझ्या आवडीचा आईस्क्रीम खायचा असेल तेवढा खा. नेमकी त्या पार्लरमध्ये रीना पण आलेली होती आणि या दोघांना सोबत बघून तिला खूप राग येत होता. ती मनात विचार करत, सिद्धार्थ त्या दिवशी तुझ्यामुळे मला सगळ्यांसमोर ऑफिसमध्ये ऐकून घ्यावं लागलं. त्याचा बदला मी घेईन. इकडे मीरा पण तिच्या आवडीचा आईस्क्रीम खाते. ते मस्त आईस्क्रीम खाऊन घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात. बाहेरून बराच काय काय खाऊन आल्यामुळे दोघांना जास्त भूक नव्हती म्हणून ते दोघं फ्रेश होऊन बेडवर आडवे होतात. सिद्धार्थ मीराकडे पाहत असतो आणि बोलायच्या आधी त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो. ती पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते आणि तिचे त्याच्या केसांवरून. हळूहळू त्यांच्यातील कपड्यांची अडसर दूर होतात आणि सिद्धार्थ त्याच्या प्रेमाचा वर्षाव मीरावर करत होता आणि मीरा पण आनंदाने सगळं एन्जॉय करत होती. काही वेळाने थकून दोघं बाजूला होतात. सिद्धार्थ तिला मिठीत घेतो. ती पण शांतपणे त्याच्या मिठीत जाते आणि झोपून जाते. सिद्धार्थचा पण डोळा लागतो. सकाळी बऱ्याच उशिरा त्या दोघांना जाग येते. मीराला थकल्यासारखं वाटत असल्यामुळे ती उठत नाही. झोपूनच सिद्धार्थकडे पाहत ती, मी आज पण ऑफिसला नाही येत, मला थकल्यासारखं वाटत आहे. सिद्धार्थ तिच्या कपाळावर किस करत, बायको तू आराम कर. काल आपल्यात जे काही झालं त्यामुळे तुला थकवा वाटत असेल.
बरं मी फ्रेश होऊन आलोच आणि तो बाथरूममध्ये गेला. काही वेळाने बाहेर आला. मीरा बेडवरच होती. सिद्धार्थ त्याचं आवरून खाली जातो. तोच मावशी पण येतात. त्या पटकन नाश्ता तयार करतात. सिद्धार्थ त्या दोघांचा नाश्ता घेऊन रूममध्ये येतो आणि मीराला ब्लँकेटसहित उचलून घेऊन बाथरूममध्ये जातो. तिला फ्रेश व्हायला मदत करतो आणि पुन्हा उचलून बाहेर घेऊन येतो आणि बेडवर नीट बसवतो. त्याच्या हाताने खाऊ घालतो. तिच्याकडे पाहत, बायको तुला जास्त त्रास नाही ना होतोय? हां थोडा होतोय पण आराम केलं की बरं वाटेल. बायको आपण डॉक्टरकडे जायचं का? नाही अहो, काल जे झालं ते पहिल्यांदा झालं त्यामुळे त्रास होतोय. सिद्धार्थ हसत, आता हळूहळू सवय होईल तुला त्याची. ते नाही केले तर आपल्याला बेबी कसं होईल? तशी मीरा गोड लाजते. अहो तुम्ही ना. सिद्धार्थ हसत, बोल ना, खूप चावट आहात तुम्ही. सिद्धार्थ हसत, हो का? बरं मी जातो ऑफिसला. आज महत्त्वाची मीटिंग आहे. कदाचित संध्याकाळी यायला लेट होईल. तू वाट नको बघू, जेवण करून झोपशील. मीरा मान हलवून हो म्हणते. बरं चल मी निघतो आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवून निघून जातो. इकडे मीराला त्याचे क्षण आठवत असतात. खूप हॅपी होती मीरा. इकडे सिद्धार्थ ऑफिसला पोहोचतो आणि मीराला मेसेज करतो. मीरा पण त्याला रिप्लाय देते. असे सिद्धार्थ काम करत अधूनमधून मीराला मेसेज करत होता. काही वेळाने मीराला झोप लागली. सिद्धार्थने तिला मेसेज केला पण तिच्याकडून रिप्लाय आला नाही. तो विचार करत झोपली असेल आणि तो पण त्याच्या कामात बिझी झाला. सिद्धार्थची संध्याकाळी मीटिंग एका हॉटेलमध्ये होती आणि रीनाला पण मीटिंगबद्दल माहिती होतं आणि सिद्धार्थचा बदला घेण्यासाठी तिने एक प्लॅन केला होता. ते सगळे मीटिंगला जायला निघाले. इकडे मीरा पण उठून बुक वाचत होती. मावशींनी जेवण बनवल्यामुळे तिला काही काम नव्हतं आणि तिला माहिती होतं की सिद्धार्थला यायला उशीर होणार आहे. इकडे यांची मीटिंग चालू होती. रीना तिच्या प्लॅनचा विचार करत होती. 3 ते 4 तासाने मीटिंग संपते. आणि ते तिथेच डिनर करायचा विचार करतात. याच संधीचा फायदा रीना घेते आणि ती एका वेटरला पैसे देते आणि सिद्धार्थला हाच ग्लास दे म्हणून सांगते. त्या वेटरने रीनाने सांगितल्याप्रमाणे केले. आणि सिद्धार्थला तोच ग्लास देतो. सिद्धार्थ पिऊन तर घेतो पण त्याला थोड्या वेळाने एकदम कसं तरी होत होतं. तो उठून जायला लागतो. तोच रीना पण त्याच्या मागे जाते. थोडं पुढे आल्यानंतर ती त्याचा हात पकडते. सिद्धार्थला गुंगी येत असल्यामुळे त्याला काहीच कळत नाही. ती त्याला घेऊन एका रूममध्ये येते. इकडे बराच उशीर झालेला बघून मीराला काळजी वाटत होती की सिद्धार्थ अजून आले नाही. ती त्याला फोन करते पण त्याचा फोन लागत नाही. ती मोहितला फोन करते आणि सिद्धार्थबद्दल विचारते. वहिनी मी आज ऑफिसला नाही गेलेलो पण तुम्ही काळजी करू नका, मी फोन करून बघतो. तो सिद्धार्थला फोन करतो पण त्याचा फोन लागत नाही. तो त्याच्या दुसऱ्या सहकारी लोकांना फोन करून विचारतो तर ते डिनर करत असतात. तो पटकन मीराला फोन करून सांगतो की डिनर करत आहे म्हणून तुम्ही काळजी करू नका, सिद्धार्थ येईल आणि तो फोन ठेवतो. मीरा पण जास्त विचार न करता झोपून जाते. सकाळी सकाळी तिला जाग येते. ती पाहते तर सिद्धार्थ तिला दिसत नाही. कदाचित जिमला गेले असतील.
म्हणून ती तिचं आवरायला निघून जाते. तिचं आवरून ती खाली येते. तोच बेल वाजते. ती विचार करत एवढ्या सकाळी कोण आले असेल म्हणून ती दरवाजा ओपन करते तर समोर सिद्धार्थ उभा होता. त्याला बघून ती शॉक होते, कारण तो कालच्या कपड्यांमध्ये दिसत होता. म्हणजे हे घरी आलेच नाही रात्री. सिद्धार्थ पण काहीच न बोलता रूममध्ये निघून जातो. ती पण सिद्धार्थच्या मागे जाते. सिद्धार्थ रडत असतो. त्याला तसं बघून तिला खूप काळजी वाटत होती. बाहेर ती त्याला विचारण्याचा प्रयत्न करते, पण तो तिला काही सांगत नाही. तो उठून त्याचा हात भिंतीवरती आपटत होता. त्याला तसं बघून ती त्याला सावरण्याचा प्रयत्न करते, पण तो तिला ढकलून देतो. त्याच्या हाताला लागतं, पण त्याला त्याचं भान नव्हतं. तिला आता त्याची खूप काळजी वाटत होती. म्हणून ती पटकन मोहितला फोन करते आणि रडत रडत त्याला बोलवून घेते. काही वेळाने तो त्याच्या घरी पोहोचतो. तो पटकन सिद्धार्थला शांत करतो. त्याच्या हाताला पट्टी करतो आणि त्याला विचारतो काय झाले म्हणून. सिद्धार्थ नेहमी हॅपी राहणार. आज त्याला असं रडताना बघून मीराला बघवत नव्हतं, पण तो काही बोलत नव्हता. ती त्याच्याजवळ जाऊन त्याचा हात पकडून, अहो काय झालं आहे, तुम्ही असे का वागत आहात? सिद्धार्थ त्याचा फोन ओपन करून त्या दोघांना काहीतरी दाखवतो आणि ते बघून दोघं एकदम शॉक होतात, कारण सिद्धार्थ आणि रीनाचे खूप घाणेरडे फोटो होते. ते बघून मीरा रडायला लागली. मोहित तिला शांत करत होता. ती पण शांत होते. तिचा सिद्धार्थवर विश्वास होता की तो असं काही करणार नाही म्हणून, कारण त्याने आधी तिच्यावर प्रेम केले होते, पण तिच्या शरीराशी खेळला नव्हता. मोहितने सिद्धार्थकडे पाहिलं आणि त्याला आराम करायला सांगितलं. सिद्धार्थ पण शांत डोळे मिटून बेडवर पडला. काही वेळाने मीराने त्याच्यासाठी जेवायला घेऊन आली. तिच्या हाताने त्याला खाऊ घातले आणि त्याचा चेहरा ओंजळीत घेत, काळजी करू नका. मी तुमच्यासोबत आहे आणि मला माहिती आहे तुम्ही असलं काही करणार नाही म्हणून. विश्वास आहे माझा तुमच्यावर. तुम्ही मला सांगा हे झाले कसे? सिद्धार्थ तिला सगळं काही सांगतो. त्याला आठवत होतं की रीना त्याला एका रूममध्ये घेऊन गेली, पण त्याच्या पुढचं त्याला काहीच आठवत नव्हतं. आणि सकाळी जाग आली तेव्हा ती त्याच्या मिठीत होती आणि तिच्या अंगावर कपडे नव्हते. ते बघून ती पटकन बाजूला झाली. त्यानंतर तिला पण जाग येते आणि ती माझ्याकडे पाहत जोरात ओरडते, सिद्धार्थ हे काय केलंस तू माझ्यासोबत? तू माझा गैरफायदा घेतला म्हणून रडायला लागली. मला तर काहीच आठवत नव्हते आणि मी असं काही करू शकत नाही याची मला पूर्ण खात्री होती, पण मला काहीच आठवत नसल्यामुळे मी शांत होतो. काहीच कळत नव्हते. तो मीराचा हात पकडत, मीरा विश्वास ठेव माझ्यावर, मी काहीही केलेलं नाहीये. तो रडत रडत मीराला सांगत होता. मीराने त्याचे अश्रू पुसले. अहो तुम्ही रडू नका, मला माहिती आहे तुम्ही असलं काही करणार नाही म्हणून. मीराचे बोलणे ऐकून त्याला बरे वाटते. तो पटकन तिला मिठीत मारतो. तोच मोहित येतो. तसे ते दोघं बाजूला होतात. मोहित त्यांच्याकडे पाहत, सिद्धार्थ तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. ते बोलत होते आणि इकडे रीना सिद्धार्थला फोन करत असते. त्याचा फोन वाजतो तसा तो एकदम घाबरतो, पण मोहित आणि मीरा त्याला आधार देतात. तो फोन घेतो. सिद्धार्थ जे काही आहे ते लवकर ठरव, नाहीतर मी पोलीस कंप्लेंट करेल. रीना तुला काय हवं आहे? सिद्धार्थ मला तू हवा आहे. मान्य आहे तुझं लग्न झाले आहे, पण तू तुझ्या बायकोला तुझ्या आयुष्यातून काढून टाक आणि मग आपण लग्न करू. हे शक्य नाहीये रीना. तोच मीरा त्याच्याकडे पाहत हळू आवाजात त्याला सांगते.
तिला इथे बोलवा मग बोलूया. तो नॉर्मल होत, रीना तू माझ्या घरी ये मग आपण ठरवू पुढे काय करायचं ते. बरं ठीक आहे येते मी. एवढं बोलून ती फोन ठेवते. रीनाला वाटत होतं की सिद्धार्थ एवढ्या सहजासहजी कसा काय तयार झाला, पण तिला माहिती नव्हतं की मीराने तिच्यासाठी एक प्लॅन केला आहे. इकडे रीना घाईघाईमध्ये सिद्धार्थच्या घरी यायला निघते. काही वेळाने तिथे पोहोचते. इकडे मीराने पोलिसांना आणि डॉक्टरांना पण बोलावलेले होते, पण याबद्दल रीनाला काही आयडिया नव्हती. ती आत येते, सिद्धार्थ समोरच बसलेला असतो. रीना जाऊन त्याच्यासमोर बसते. मीरा रीनाकडे पाहत, रीना का वागलीस असे? रीना हसून, मीरा मी काहीही केलं नाही. जे काही केले ते तुझ्या नवऱ्याने केले. मीरा हसत, तू खरं बोलतेय का रीना? खरं म्हणजे हो मी खरंच बोलतेय. मग आपण तुझं मेडिकल चेकअप करायचं का? म्हणजे समजेल खरं बोलते की खोटं. तसा रीनाचा चेहरा पडतो. तरी ती गोंधळून, याची काही गरज आहे? मी सांगते ना. रीना तू सांगशील आणि आम्ही असा विश्वास ठेवू तुझ्या बोलण्यावर. पण तू अजिबात काळजी करू नकोस. त्यासाठी मी प्लॅन केला आहे. आणि ती आवाज देते तसे एक डॉक्टर आणि एक पोलीस इन्स्पेक्टर बाहेर येतात. त्यांना बघून रीना खूपच घाबरते. तिला वाटतं आता आपण पकडलो जाणार. डॉक्टर रीनाजवळ येत, चला मॅडम आपण मेडिकल चेकअप करूया. रीना ओरडत, नाही मला नाही करायचं मेडिकल चेकअप. मीरा रीनाकडे पाहत, अगं घाबरतेस कशाला, कर ना चेकअप. आता रीनाला माहिती होतं ती पूर्णपणे अडकली आहे. तोच इन्स्पेक्टर तिच्याजवळ येतात. तशी रीना सगळं खरं बोलायला लागते की तिने सिद्धार्थला कसे फसवले म्हणून सगळं काही सांगते. ती सिद्धार्थकडे पाहत, सॉरी सिद्धार्थ, मी तुझ्यासोबत खूप चुकीची वागली, मला माफ कर. मला त्या दिवशी सगळ्यांसमोर तू बोलला म्हणून मी तुझा बदला घ्यायचं ठरवलं. मी खरंच खूप चुकीचे वागले, मला माफ कर. मीरा तिच्याजवळ जात, रीना तुला सुधारण्यासाठी आम्ही एक संधी देतो. प्लीज यापुढे असं काही वागू नकोस. सॉरी मीरा, प्लीज मला पोलिसांची खूप भीती वाटते. मीरा हसत, काळजी करू नकोस, मी तुला त्यांच्याकडे देणार नाही. ते तुझ्या तोंडून खरं ऐकायचं होतं म्हणून मी हा सगळा प्लॅन केला होता. पण तू खरं खरं सांगितले म्हणून तुला एक संधी देतो. तसं मीराला आनंद होतो. ती पुन्हा सगळ्यांची माफी मागते आणि निघून जाते. मीराने जे ठरवले होते तो तसेच झाले होते. मोहित पण त्या दोघांना भेटून निघून जातो. मीरा सिद्धार्थजवळ येते तसा सिद्धार्थ तिला घट्ट मिठी मारतो. Thank you मीरा, आज तुझ्यामुळे मी वाचलो, नाहीतर त्या रीनाने काय केले असते काय माहिती. Thank you बायको. आणि तो तिला कपाळावर किस करतो आणि त्यानंतर तिच्या ओठांवर ओठ टेकवत आणि तिला किस करत असतो. बराच वेळ दोघं एकमेकांना किस करत असतात. काही वेळाने बाजूला होतात. तुम्ही आराम करा तोपर्यंत मी मस्त चहा ठेवते. आणि ती किचनमध्ये गेली. काही वेळाने चहा घेऊन आली आणि त्या दोघांनी मिळून चहा पिला. सिद्धार्थ पण आराम करायचा म्हणून रूममध्ये गेला. तिला ऑफिसचे काम असल्यामुळे ती तिचं काम करत होती. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी ती सिद्धार्थला घरी राहा म्हणून सांगते आणि ऑफिसला जाते. इकडे सिद्धार्थला मीरासाठी स्पेशल असं काही करायचं असतं म्हणून तो पूर्ण दिवसात छान छान आयडिया काढत असतो आणि मोहितला पण त्यांनी केलेला प्लॅन सांगतो. मोहित पण त्याला मदत करायला तयार असतो. या गोष्टीला एक आठवडा निघून जातो. आता सिद्धार्थ पण ऑफिसला जात होता. दोघं सोबत जायचे आणि सोबत घरी यायचे.
एकमेकांची काळजी घ्यायची. सिद्धार्थला अर्जंट एका क्लायंटला भेटायला जायचं असतं म्हणून तो बाहेर गेला होता आणि नंतर तो डायरेक्ट घरी जाणार होता. मीरा पण घरी जायला निघते तोच मोहित तिच्याजवळ येत, चल मी सोडतो तुला आणि ते दोघं घरी येतात. सिद्धार्थ आधीच घरी आला होता आणि हॉलमध्ये बसून त्याचं काम करत होता. तोच मीरा पण आत येते. त्याला बघून तिला खूप आनंद होतो. ती फ्रेश व्हायला तिच्या रूममध्ये जाणार तोच सिद्धार्थ तिला म्हणतो, अगं आपल्या रूममध्ये पाणी येत नाहीये, तू दुसऱ्या रूममध्ये जाऊन फ्रेश हो. ती ओके म्हणून तिच्या आधीच्या रूममध्ये जाते. खरं तर सिद्धार्थला तिला सरप्राईज द्यायचे होते म्हणून तो मुद्दाम तिला त्यांच्या रूममध्ये जायला नाही म्हणतो. ती फ्रेश होऊन त्याच्या शेजारी बसते तसा तो तिला मिठीत घेतो. बायको चहा घेणार की कॉफी? चहा. तो पटकन किचनमध्ये जातो आणि दोघांसाठी चहा बनवतो. काही वेळाने ते दोघं चहा एन्जॉय करतात. त्यानंतर तो मीराला उचलून घेतो आणि त्याच्या रूममध्ये घेऊन येतो. दरवाजा ओपन करतो आणि मीरा ते पाहतच राहते कारण पूर्ण रूम खूप सुंदर प्रकारे सजवलेली असते. ठिकठिकाणी गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्या, कॅन्डल्स, बलून, बेडवर खूप मोठा हार्ट काढलेला असतो. खूप सुंदर दिसत असतं सगळं काही. तो तिला बेडजवळ उभं करतो तशा तिच्या अंगावर पाकळ्या पडायला लागतात. मीरा हॅपी होऊन गोलगोल फिरत असते. तोच सिद्धार्थ तिचे हात पकडून तिच्या डोळ्यात पाहत, बायको आधीपासून ते आतापर्यंत मी तुला त्रास दिला आहे पण तू नेहमी मला समजून घेतलेस, माझ्यावर विश्वास ठेवला. खरंच मी खूप लकी आहे, मला तुझ्यासारखी समजदार बायको मिळाली. पण आता मी पण तुला नेहमी आनंदी ठेवेल आणि माझ्या या लाडाच्या बायकोवर खूप प्रेम करेल. तो एक बॉक्स ओपन करतो आणि मीराच्या गळ्यात सुंदर असे मंगळसूत्र घालतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. मीरा पण त्याला घट्ट मिठी मारते. सिद्धार्थचे गरम श्वास तिला तिच्या मानेवर जाणवत होते. हळूहळू त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरू लागतात तसे मीराचे अंग शहारते. त्यांचे ओठ फिरवत तो तिच्या ओठांवर किस करू लागतो. खूप वेळ दोघं एकमेकांना भान हरपून किस करत असतात. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. सिद्धार्थ मीराकडे खट्याळ नजरेने पाहत असतो आणि मीरा लाजून खाली पाहत असते. तो तिला उचलून बेडवर झोपवतो आणि तो त्यानंतर तिच्यावरून येतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला प्रेमाने मीरा म्हणतो तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते. सिद्धार्थ पण तिच्या डोळ्यात पाहत, बायको आज मला मनापासून वाटतं की आपण आपल्या नात्याची सुरुवात करूया. तशी मीरा लाजून त्याला मिठी मारते आणि तिचे लाजणे बघून सिद्धार्थला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळते. हळूहळू त्यांच्यातील कपड्याच्या अडसर दूर होतात आणि सिद्धार्थ तिच्यावर त्याच्या प्रेमाचा वर्षाव करतो. आज मीरा पण पूर्ण मनाने त्याला साथ देत असते. ते दोघं आज नवरा बायको या नात्याने एक झाले असतात. तसेच शांत झोपून जातात. सकाळी दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. मीराला जाग येते. ती पाहते तर सिद्धार्थ तिला मिठी मारून झोपलेला असतो. ती बराच वेळ त्याला पाहत असते. तोच सिद्धार्थ डोळे उघडतो आणि तिच्याकडे पाहत, बायको अशी काय बघतेय? तशी ती लाजून त्याला मिठी मारते. दोघं बराच वेळ एकमेकांच्या मिठीत शांत असतात. सिद्धार्थ तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बायको आता आपण दोघांनी सोबतच फ्रेश व्हायचं का?
तशी ती अजून लाजते. तो तिला उचलून घेऊन जातो आणि ते त्यांचा रोमॅन्स करत फ्रेश होत असतात. काही वेळाने बाहेर येतात. त्यांचं आवरून ते ऑफिसला निघून जातात. असेच दिवस जात होते. मीरा आणि सिद्धार्थचे नाते खूप घट्ट झाले होते. सिद्धार्थचे बाबा पण त्यांचं काम करून परत आले होते आणि सिद्धार्थमधील बदल बघून त्यांना खूप आनंद होत होता. एक वर्षानंतर सिद्धार्थ मीराला घेऊन हॉस्पिटलमध्ये आला होता. तिला लेबर पेन चालू झाले होते. सिद्धार्थ काळजी करत एरझाऱ्या मारत होता. काही वेळाने बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि बाळाला घेऊन सिस्टर बाहेर आल्यात आणि त्यांनी सिद्धार्थच्या हातात बेबीला दिलं. सिद्धार्थ आणि मीराला गोंडस मुलगा झाला होता. तो दिसायला त्याच्या पप्पांसारखा होता. बाळाला बघून सिद्धार्थला खूप आनंद होतो. तो हळूच बेबीच्या कपाळावर किस करतो आणि सिस्टरला मीराबद्दल विचारतो. त्या पण ठीक आहेत, काळजी करण्याचं काहीही कारण नाही. तसे सगळे आनंदी होतात. काही वेळाने मीराला जाग येते. सिद्धार्थ बेबीला घेऊन तिच्याजवळ जातो. तिच्या शेजारी झोपवतो. मीरा पण खूप प्रेमाने बेबीकडे पाहत होती आणि सिद्धार्थ मीराकडे. तिच्या कपाळावर किस करून thank you म्हणतो. मीरा, मी खूप हॅपी आहे. बघ, आपलं बाळ आपल्याजवळ आहे आणि आज तुझ्यामुळे सगळ्यांना किती आनंद झाला आहे बघ. आज मीरा आणि सिद्धार्थ त्यांच्या बेबीसोबत खूप हॅपी होते. त्यांच्या प्रेमकथेत आधी प्रेम, त्यानंतर द्वेष, काळजी, पुन्हा काळजीतून प्रेम अशी होती. तर आपल्याला मीरा आणि सिद्धार्थची ही स्टोरी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.